नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत बटाट्याचे पराठे. बटाट्याचे पराठे करायचं म्हटलं की भाजी करायला लागते, परत पीठ सेपरेट आपल्याला वेगळं मळावं लागतं. तर ह्यातलं असं काहीच करायचं नाही, एकच पीठ असं मळायचं की त्याच्यामध्ये बटाट्याचे पराठे आपले तयार. पराठे करत असताना सेपरेट आपण बटाट्याची भाजी करून जर पराठे केले तर ते फुगत तर नाहीतच आणि त्यातली बटाट्याची भाजी बाहेर येते, त्यामुळे पराठा फुटला जातो, पाहिजेत तसे पराठे जमत नाहीत. तर आता तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, ह्यातलं असं काहीच होणार नाही. तुम्हाला बरेच इथं पराठे मी भाजताना दाखवले, सगळे टम्म फुगणारे गुबगुबीत असे आपले पराठे झालेले आहेत. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस नाश्त्यासाठी असू दे किंवा मुलांच्या टिफिनसाठी परफेक्ट असा 100% न बिघडणारा पराठा कसा बनवायचा चला पाहूयात. तर पराठा बनवण्यासाठी आपल्याला हवीत उकडलेली बटाटी. तर इथं 2 मी उकडलेली बटाटी घेतलीत. उकडून बटाटी त्याच्यावरची सालं काढून घेतलीत. बटाटा हा आपल्याला खिसूनच घ्यायचा आहे. तर काही जण बटाटा कुस्करून घेतात, बटाटा कुस्करून घ्यायचा नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे का, कुठेतरी तुकडा राहतो बटाट्याचा. पराठा करत असताना मध्ये आला तर पराठा आपला फुटला जातो आणि फुगतसुद्धा नाही. त्याच्यामुळे बटाटा नेहमी हा खिसूनच घ्यायचा, म्हणजे पराठेसुद्धा आपले अजिबात फुटत नाहीत, एकसारखे छान गुबगुबीत होतात. तर आता तुम्हाला किती पराठे करायचे आहेत त्याच्यावर तुम्ही बटाटे खिसून घेऊ शकता. तर इथं मी 2 उकडून बटाटे सालं काढून खिसून घेतलेत. नंतर आपल्याला ह्याच्यावरती घालायचे जिरे, अर्धा चमच इतके जिरे घातले, पाव चमच इतकी हळद घातले. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तीळ घालायचं आहे, ते म्हणजे अर्धा चमच इतके तीळ घातले, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच लाल तिखट आणि अर्धा चमच धना पावडर, चवीनुसार मीठ आणि आपल्याला आता घालायचं आहे ते म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट. तर इथं फ्रेश अशी मी अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमच इतकी घालत आहे. नंतर आपल्याला घालायची बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. पराठ्यामध्ये कोथिंबीर असली की पराठा खायला आणखीन टेस्टी लागतो. नंतर आपल्याला इथं घालायचे चिली फ्लेक्स थोडे घालत आहे मी, तुम्ही तिखट किती आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर 1 चमच इतकं बेसनचं पीठ घातलं आणि 1 कप इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. बेसनचं पीठ ह्या पराठ्यामध्ये घातल्यामुळे छान खुसखुशीत असे आपले हे पराठे होतात. तर इथं मी 2 उकडलेली बटाटे खिसून घेतली होती का नाही, त्याच्यासाठी 1 कप इतकं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आपल्याला ना थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे पाणी न घालता हे पीठ मळून घ्यायचं आहे. बटाटा हा उकडून घेतल्यामुळे त्याचा ओलसरपणा असतो, त्याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही लागेल तसं थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊ शकता. तर इथं मी 2 उकडलेली बटाटे खिसून घेतली होती, त्याच्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घातलं होतं, ते प्रमाण बरोबर आहे. तर बघू शकता पाणी न घालता छान असं इथं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्टसर नाही असं पीठ मळलेलं आहे. पीठ मळत असताना पाणी वापरलेलं नाही हे कायम लक्षात घ्या.
आता पीठ मळून झाल्यानंतर वरून आपल्याला थोडंसं 1 चमचभर इतकं तेल घालून परत हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि अगदी सॉफ्ट म्हणजे नरम असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे असे साध्या सोपे पद्धती पदार्थ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता छान असं इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथं बघा ह्या पद्धतीने आता मळलेलं पीठ ना आपण एका ताटामध्ये बाजूला काढूया आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हे फक्त एक 5 मिनिटासाठी भिजायला ठेवूयात, म्हणजे पराठे आपले छान मऊसूत टम्म फुलणारे होतील. आता मी 5 मिनटं भिजत ठेवलं होतं, तर बघा थोडंसं सैलसर असं हे पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. जसं आपण चपातीला हुंडा करतो का नाही, अगदी तसाच करायचा आहे. तर इथं बघा मी त्या मापाने असे हुंडे करून घेते, म्हणजे गोळे करून घेते. आता राहिलेल्या बाकीच्या पिठाचे सुद्धा असे गोळे करून घेत आहे. तर आलूचा पराठा करायचं म्हटलं ना तर जामच झंझट वाटते, ते फुटतात ना, त्याच्यामुळं काही करायची इच्छाच होत नाही. तर आता तुम्ही एकदा ह्या पद्धतीत हे पराठे करून बघा, तुम्हाला ह्यातलं काहीच होणार नाही आणि नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीत पराठे करणार. तर बघा आता चपातीला जसे हुंडे करतो ना तसे हुंडे केलेत. सुकं गव्हाचं पीठ चाळून घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला हा हुंडा बुडवून घ्यायचा आहे आणि जशी आपण चपाती करतो अगदी तशीच करायची आहे. थोडीशी ही लाटून घेतली पुरीसारखी, नंतर मध्ये तेल लावून घेतलं सगळीकडे आणि थोडंसं सुकं पीठ भुरभुरून घेतलं. आणि मग बघा ह्याच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला अशा पॅक करून घ्यायच्या आहेत. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे जे आपले पराठे आहेत ना ते टम्म फुलणारे होतात. नंतर आपल्याला थोडासा ह्या हुंड्याला गोलसर आकार द्यायचा आहे, म्हणजे आपले पराठे जे आहेत ना ते गोल गरगरीत होतील. मग काय अलगद हाताने आपल्याला अशा प्रकारे हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त जोरात लाटायचा नाही, पण लाटत असताना जर बेलण्याला चिटकतोय असं जर वाटलं आपल्याला तर थोडंसं तुम्ही सुकं गव्हाचं पीठ ह्याच्यावरती भुरभुरा आणि मग पुन्हा हा पराठा लाटून घेऊ शकता. अलगद हाताने लाटायचा म्हणजे हा चिटकून बसत नाही. तर पीठ बघा जास्तीचं पातळ ठेवायचं नाही, जर पातळ वाटलं तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून मळून घेऊ शकता. जर हे पीठ पातळ झालं तर काय होतं, आपल्या बेलण्याला चिटकलं जातं. तर इथं आपला झाला हा पहिला पराठा. तर आता दुसरा तुम्हाला पराठा आणखीन एक दाखवते कुठली पद्धत. तर 2 छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, ते बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आणि आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. मध्ये तेल लावायचं, सुकं पीठ भुरभुरायचं आणि बघा एकावर एक ठेवून अशा प्रकारे पॅक करायचं आणि मग पराठा हा लाटून घ्यायचा. हा सुद्धा पराठा आपला टम्म फुगतो. आता तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत आवडत असेल ती तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथं पराठे लाटण्याच्या मी तुम्हाला 2 पद्धती दाखवल्या, एक घडीचा पराठा दाखवला आणि एक असे 2 गोळे करून एकावर एक ठेवून दाखवले. तर आपण केलेले पराठे आहेत का नाही ते भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून तवा ठेवला आणि आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा हा आपला ना तव्याला चिटकला जाणार नाही. तर एक बाजू बघा वरती आपल्याला असे थोडेसे बबल्स आले दिसले बॉल्स, मग आपल्याला पराठा हा साईड चेंज करून घ्यायचे आहे, म्हणजेच पलटून घ्यायचं आहे. मग वरून आपल्याला तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता आणि छान असा खरपूस पराठा हा शेकून घ्यायचा आहे. तर इथं तर मी तेल लावलेलं आहे आणि बघू शकता मस्त छान खुसखुशीत आपले हे पराठे होतात. अगदी करायला सोपे आहेत बरं का. बटाट्याची भाजी करून घ्या, परत त्याच्यासाठी लागणारी कणिक मळून घ्या, असं ह्यातलं तुम्हाला काहीच करायचं नाही. मुलांच्या सकाळी नाश्त्यासाठी असो किंवा टिफिनसाठी असो, घाई गडबड असते बघा, मग ह्या असं डबल डबल व्याप करण्यापेक्षा एकदम मस्त असे हे पराठे होतात. खायला चवीलासुद्धा भारी आणि सहज जमले जातात आणि आपल्याला करायला मूडसुद्धा येतो. म्हणजे हे पराठे फुटत नाहीत, छान टम्म फुलतात, गुबगुबीत असे होतात आणि एकदम दिवसभर सॉफ्ट असे राहतात. तर आपण बटाट्याची भाजी करून जे पराठे करतो ना, त्याच्यात काय होतं माहिती आहे का, भाजी घातल्यामुळे ना पराठा हा फुटला जातो. मग आपल्याला बाकीचे पराठे करायची इच्छासुद्धा होत नाही आणि पराठे करायचं नावसुद्धा काढू वाटत नाही. तर त्यामुळे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीत हे बटाट्याचे पराठे हवेत त्या वेळेत तुम्ही 10 मिनिटात करून घेऊ शकता. उकडलेली बटाटे असली तर पटकन सालं काढून घ्यायचे, खिसून घ्यायचे, त्यातच गव्हाचं पीठ घालून काही मसाले घालून मळून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपले पराठे करून घ्यायचे. आता तुम्हाला इथं मी बरेच असे पराठे करून दाखवले, तर कुठलाच पराठा असा नव्हता की तो फुलला नाही. एकदम गुबगुबीत छान सगळे टम्म फुलणारे इथं आपले पराठे झालेले आहेत. आणि आता तुम्हाला इथं मी पलटी करताना आणि मस्तपैकी जाळीवर काढताना समजलंच असेल हे किती सॉफ्ट झालेले आहेत. पराठे केल्यानंतर आपल्याला एखाद्या अशा जाळीवरती काढायचे आहेत, म्हणजेच की त्यातनं गरम जी वाफ असते ती निघून जाते, खालून ओलसर होत नाहीत. एखाद्या ताटावरती न काढता आपल्याला जाळीवरतीच काढून घ्यायचे आहेत. तर बघा तुम्हाला इथे मी मोडून दाखवते किंवा हातामध्ये गोळा करून दाखवते, त्याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल की वाव, हे किती मस्त आणि सॉफ्ट नरम असे पराठे झालेले आहेत. करायला अगदी सोपे आहेत. आणि बघा 1 कप गव्हापासून आणि 2 बटाटे वापरून तर 5 ते 6 इतके आपले हे पराठे होतात ह्या मध्यम साईजचे. तर वरून छानपैकी असं साजूक तूप घालायचं आणि मस्तपैकी गरमागरम इथं पराठे खाण्यासाठी तयार आहेत. बघू शकता कुठलाही पराठा आपला फुटलेला नाही किंवा करायला आपल्याला कठीण गेलेला नाही. अगदी नवशिकाऊ जरी तुम्ही असाल तरीसुद्धा सहज हा पराठा करू शकाल. आता तुम्हाला कलरवरनं समजत असेल वाव काय कलर भारी आलेला आहे, तितकीच भारी टेस्टसुद्धा आहे बरं का ह्या पराठ्याची. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आता पराठा म्हटलं की दही आलंच, तर इथे मस्तपैकी घरचं घट्ट असं दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर आहे इथे चटणी. तुम्ही एखादी चटणी किंवा लोणचं ह्याच्यासोबत पराठा खाऊ शकता, हे पूर्णपणे तुमची चॉईस आहे. आहेत का नाही एकदम सोप्या पद्धतीत हे बटाट्याचे पराठे? नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.